संत रविदास महाराज प्राणप्रतिष्ठा सोहळा मेशी. ऐसा चाहू राज में जहाँ मिले सबन को अन्न, छोट बडो सब सम बसे, रविदास रहे प्रसन्न. समानतेचा, बंधुत्वाचा उपदेश देणारे संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या पावन विचारांचा वारसा घेऊन मेशी येथे सर्व समाज बांधव मिळून संत रविदास महाराज यांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम संपन्न झाला. समाजहिताय, जनहिताय, बहुजन हिताय, बहुजन सुखाय अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पावन महाराष्ट्र, फुले शाहू आंबेडकरांचा विचार प्रसारित करणारा महाराष्ट्र, या महाराष्ट्रामध्ये अनेक विचारवंत होऊन गेले. देह आले, देह गेले, परंतु त्यांचे विचार अजूनपर्यंत या महाराष्ट्राच्या जनतेत रुजलेले आहेत. आणि याच विचारांची सांगड घालून संत रविदास महाराज मंदिर प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम मेशी, तालुका देवळा येथे दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी अनेक प्रतिष्ठितांच्या उपस्थितीत मूर्ती स्थापनेचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात अधिक शोभनीय भर घातली ती वारकरी संप्रदायाच्या भजनी मंडळाने. अतिशय उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात सर्वांनी आपली उपस्थिती दर्शविली. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे माननीय बबनराव घोलप, माननीय भानुदास विसावे, माननीय विठ्ठल बर्वे, माननीय देवाबापू वाघ, माननीय चंदूदादा देवरे, माननीय सुनील आहेर, माननीय सागर अहिरे, माननीय आनंदा महाले आदी जण उपस्थित होते. S9TV प्रतिनिधी कल्पेश अहिरे, मेशी.
प्रजा प्रथमाद्रनंदेन्द्रम स्वाहा.
स्वाहा.
ओम अन्नाद् रस.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.